बदलत्या राजकीय समीकरणांनी अत्यंत चुरशीच्या ठरलेल्या इगतपुरी त्रंबकेश्वर विधानसभा मतदारसंघात विरोधकांना धोबीपछाड देत महायुतीतील घटक पक्ष राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार हिरामण खोसकर यांनी दणदणीत विजय मिळवत जागा राखली. काँग्रेसचे उमेदवार लकी जाधव यांच्यासह अपक्ष माजी आमदार निर्मला गावित व मनसेचे काशीनाथ मेंगाळ यांना पराभवाला सामोरे जावे लागले. पक्षांतर करूनही मतदार राजी झाल्याने खोसकरांनी बाजी मारली. जिल्ह्याचे लक्ष लागलेल्या या मतदारसंघात खोसकर बाजी मारणार की माजी आमदार पुन्हा वरचढ ठरणार याबाबत उत्सुकता होती. मात्र खोसकर यांनी विजय मिळवून प्रतिष्ठा कायम राखली. पहिल्या फेरीपासूनच खोसकर यांना मिळालेली मतांची विक्रमी आघाडी अखेरपर्यंत कायम राहिली. अखेरच्या फेरी अखेर खोसकर यांना एक लाख सतरा हजार दोनशे चौदा मते मिळाली, तर त्यांचे प्रतिस्पर्धी काँग्रेसचे उमेदवार लकी जाधव यांना तीस हजार सातशे सात मते मिळाली. खोसकर यांनी जाधव यांच्यावर शहाऐंशी हजार पाचशे सात मतांची दणदणीत आघाडी मिळवली. पहिल्या फेरीपासूनच आघाडी मिळत असल्याचा अंदाज येताच खोसकर सकाळी दहा वाजेच्या सुमारास मतमोजणी केंद्रावर दाखल झाले. खोसकर व लकी जाधव अखेरपर्यंत थांबून फेरीनिहाय मतमोजणीचा आढावा घेत होते. खोसकरांबरोबर त्यांचे समर्थक माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष संपत सकाळे, माजी सभापती ज्ञानेश्वर लहाणे, गोरख बोडके, संदीप गुळवे, उदय जाधव आदींनीही मतमोजणी केंद्राकडे धाव घेत विजयाच्या जल्लोषात सहभाग घेतला. खोसकर यांचा विजय दृष्टीपक्षात येताच घोटी, इगतपुरी, वाडीवडे, वैतरणा, त्र्यंबकेश्वर, हर्सुल आदी भागात फटाके फोडून गुलाल उधळून आनंद व्यक्त करण्यात आला. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी रामदास शीत, त्र्यंबकेश्वर.